कुणीच हे करू शकत नाही.
हा,
यांच्यामुळे आम्हाला पाहायला मिळाली परतीची वारी.
पंढरपूरला जायचं ग जायचं.
आमच्या घरातले आजी आजोबा मुलं आम्ही सगळे मिळून तुमचा कार्यक्रम दररोज पाहतो.
काय झालंय नवीनच प्रकार.
मला त्या पोह्यावरून ते पोहे आठवले. आध्यात्मिकता आणि अडचणी. सोपान काकांचा रथ. कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. माऊलींच्या परतवारीचा आजचा सातवा दिवस आहे. माऊलीची पालखी आज वाल्हेतून जाणार आहे सासवडला व्हाया जेजुरी. सकाळचे दोन बेचाळीस झालेले आहेत आणि हा सगळा परिसर आहे. माणसांची सगळी आंघोळ झालेली आहे, इथेच आंघोळ केली लोकांनी आणि मी राहिलोय आंघोळीचा उशीर झाल्यामुळे. आणि ट्रक बिक भरतायत, ट्रकात सगळी माणसं जाऊन बसायला लागले, सामान ठेवतायत. हे आपलं आसन होतं, इथं झोपलोय पावसामध्ये मस्त. आणि माझ्या बाजूला ह्याच आजी आहेत ज्या व्हायरल आहेत खूप इंस्टाग्राम यूट्यूबवर. आता पहिला करणं झालाय माऊलींचा, तिसरा करणं झाला की निघतील. तिकडे अखंड रात्रभर भजन चालू आहे आणि माऊलींचा रथ ह्याच्या मागे समोरच उभा आहे बरोबर. दिसतोय तुम्हाला पांढरी लाईट लागलेली, तो रथ आहे माऊलींचा. सकाळचे दोन बेचाळीस झालेले आहेत आणि हा सगळा परिसर आहे. माणसांची सगळी आंघोळ झालेली आहे, इथेच आंघोळ केली लोकांनी आणि मी राहिलोय आंघोळीचा उशीर झाल्यामुळे. आणि ट्रक बिक भरतायत, ट्रकात सगळी माणसं जाऊन बसायला लागले, सामान ठेवतायत. हे आपलं आसन होतं, इथं झोपलोय पावसामध्ये मस्त. आणि माझ्या बाजूला ह्याच आजी आहेत ज्या व्हायरल आहेत खूप इंस्टाग्राम यूट्यूबवर. आता पहिला करणं झालाय माऊलींचा, तिसरा करणं झाला की निघतील. तिकडे अखंड रात्रभर भजन चालू आहे आणि माऊलींचा रथ ह्याच्या मागे समोरच उभा आहे बरोबर. दिसतोय तुम्हाला पांढरी लाईट लागलेली, तो रथ आहे माऊलींचा. बरोबर तीन वाजलेले आहेत आणि माऊलींचा कर्णा पण वाजतोय मागे, येतोय आवाज. आणि थंड पाण्यामध्ये, थंड वातावरणामध्ये गर्दीमध्ये घुसून पटकन आंघोळ केली. म्हटलं परत तेच गराळ नको, अरे आंघोळ आंघोळ आहे. मग घुसलो पटकन, डायरेक्ट बसलो, डायरेक्ट आंघोळ. आता मी पण निघणार. तिसरा करणा वाजला की निघणार. हा दुसरा तिसरा होता, सॉरी हा तिसरा करणा होता निघायचं. दुसऱ्याला मी आंघोळीला गेलो होतो बरोबर. चला चला एकदम फ्रेश फ्रेश ताजा ताजा कुलकुल बॅग माझी. ह्या आपल्या आजी ज्या फेमस आहेत युट्यूबला झालेल्या, केली आंघोळ. माऊलींचा पहिला कर्णा वाजला तेव्हा मला लोकांनी उठवलं की उठा माऊली उठा. उठलो. दुसऱ्या कर्ण्याला मी आंघोळ करत होतो आणि तिसरा कर्णा वाजला, म्हणजे तिसऱ्यांदा वाजला तेव्हा मी डायरेक्ट कपडे बिपडे घालून बॅग बिग भरून रेडी होतो आणि निघालो माऊलींच्या मागे मागे.
अक्षरशः अशी कडकडत्या थंडीमध्ये कडकडून आंघोळ केलेली आहे मी आणि लगेच तिथं शर्ट हे कुठं धुतला, लगेच आपटू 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 लगेच घातला, लगेच पिळून एकदम सुकून टाकला. आता फक्त डोक्यावर सुकायचं राहिले आणि गंध लावायचं राहिलंय. वेळ आहे सकाळचे तीन वाजून सत्तावीस मिनिटे, तीन सत्तावीस मिनिटे. आज जेजुरीला पोहोचायचंय, फक्त गंध लावायचा राहिलाय, जो की मी लावतो कारण तेवढ्यामध्येच गेम पलटू शकतो जर मागे राहिलो तर. आणि मला वाटतं परतीच्या वारीमध्ये दोन गोष्टी आहेत, आध्यात्मिकता आणि अडचणी. <laughs> जर तुम्हाला थोडं बहुत ज्ञान असेल आध्यात्मिक तर तुम्हाला बरेचसे असे नवीन नवीन साक्षात्कार म्हणा किंवा तुमच्या बुद्धीचे असे काही पटल, मनोपटल बरेचसे असे खुलतात, तुम्हाला अशी उत्तरं मिळून जातात आयुष्याची, जी तुम्हाला सामान्य जीवनामध्ये मिळणं अशक्य असेल. आणि प्लस अडचणी ज्या आहेत त्या अडचणीमुळे तर अजून ते अशी दाबून उत्तरं मिळतात घासून. हा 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 पण थोडंसं मनामध्ये आध्यात्मिक आहे, तो आध्यात्मिक ज्ञानाकडे तुमची थोडीशी ओढ असायला हवी. मला बोलता येत नाही कारण सकाळी तीनला कधी असं बडबड केलीच नाही मी. <laughs> तीन सहा तीन वीस झाले, एकवीस झालेत. ओ फु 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 जाऊ दे, चला आता मी तोंड बंद करतो आणि नामस्मरण करतो. नामस्मरण. जय जय विठ्ठल आणि विठ्ठल. हा आपल्या माऊलींचा रथ आहे आणि समोरच अजून एक रथ आहे. कुठला रथ आहे बघून येऊया, कुठे आहे मला माहिती नाही. हे मंदिर आहे, वाटेत लागतं ते, त्या मंदिराच्या भागातच आहे. माऊली थांबले आणि हा एक रथ आहे, हा पण एक रथ आहे. दादा दादा बरोबर टायमामध्ये आला, बरोबर असंच होतं माझ्यासोबत, जाऊ दे आता. हा आहे सोपान काकांचा रथ. आशीर्वाद. सोपान काकांचा रथ चक्क समोर, काय म्हणायचं याला. आणि या माऊलींचा रथ. सकाळचे किती वाजलेत? तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे. ओ my God, वा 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 वा. म्हणजे परत बंधुभेट झाली की काय? अरे बैल पण काढले म्हणजे आता विश्रांती की काय? अरे बापरे, काय आज आज काय आता काय देव मला आनंदाने मारतो का काय? ओ my God, वा वा वा, माऊली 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 माऊली. हा सकाळचे तीन वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत आणि मला काय आनंद होतो परत एकदा. माऊलींचा रथ थांबलाय विसाव्याला, पहिला विसावा आहे आणि बाजूला सोपान महाराजांचा रथ आहे पाठीमागे. काय आनंद वाटतो. भाजी भजन चालू आहे. वा, आपण पाठीमागे जाऊया जरा. वा वा वा, लयच लयच अति आनंद जाणवतोय मला माऊलींचं. घ्यायचं का दर्शन? चला दर्शनच घेऊया आज. वा.
माऊली. पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत आणि माऊलींचा सकाळपासूनचा हा दुसरा विसावा आहे. आणि आता विसाव्याचं नाव मला माहिती नाही आहे, पण आता मी पण विसावा करणार आहे. इथं गर्दी झाली लगेच यार, काहीतरी खावं लागेल. मग अशी काय होतं पण मी खाल्लं नाही, पण आता घेतोच. आताच जस्ट नाश्ता झाला सकाळचा माझा, पोहे खाल्ले. मला त्या पोह्यावरून ते पोहे आठवले, सुदाम्याचे पोहे नाही रे. कॉलेजला असताना शेवटच्या वर्षामध्ये रिझल्ट लागला होता, नोकरी लागली होती, मग रात्रभर मित्रांसोबत जागायचं, मज्जा मस्ती, टाइमपास, आणि सकाळी झोप लागायच्या वेळेला परत बाहेर जाऊन चहा कॉफी पोहे खायचे. मग ते पोहे आठवले मला. म्हणजे त्या पोह्यापासून ते ह्या पोह्यापर्यंतचा प्रवास, माऊलींच्या समक्ष माऊलींना समर्पण. तो डोंगर दिसतो तोच खंडेरायाचा डोंगर आहे आणि सोबत माऊली. जेजुरीला पोहोचलो, वेळ आहे की सकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटे फक्त, म्हणजे पोहोचायला वेळ लागेल, पण सव्वा सहा वाजता आपण माऊलींसोबत जेजुरीला आलोय. अरे काय बोलू, म्हणजे वाक्य बोलताना मला वेगळं वाटतं की सकाळी सकाळी सहा वाजता मी आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणजे जगाची माऊली, आम्ही दोघं जेजुरीला आलोय खंडोबाच्या दर्शनाला, खंडेरायाच्या लग्नाला. भानू अहो भानू, अरे ते मंदिर बिंदिर, अरे यार आता जायचंय मस्त, बघू काय काय दर्शन घेता येतं का. हा हा येळकोट येळकोट, जय मल्हार. परी खंडोबाच्या मंदिरातली आरती ऐकू येते तुम्हाला बघा. कुत्रा भुंका लागला मला बघून. बरोबर सात वाजता माऊलींची पालखी जेजुरीत पोहोचले आणि आता तीन चार तास मुक्काम, मुक्काम म्हणजे आराम आहे, कारण जेजुरीवरून सासवडला जायचं जे की जवळ नाहीये. तर आता मला वाटतंय की मी झोपण्याऐवजी जरा जवळ जातो, जमलं तर काय गडावर जायला भेटते का बघतो. म्हणजे जाऊ शकतो, पण शक्ती ऊर्जा माऊलीने दिली तर जाऊ. आता चालतो आणि झोपायची पण नाही इच्छा माझी, बघू ठीक आहे, मलाच माहिती नाही मी काय करणार आहे. रिकाम्या रथात का होईना पण माऊलींच्या रथात बसण्याचं भाग्य लाभलेलं आहे मला. योगायोग झाला की जेजुरीत माव मार्तंड भैरवाच्या इथं बसायला मी काय बोलू. सर्वांचे आभार माऊली. पासून बघताय?
अरे तीन वर्ष झाली, तीन एक.
हा
हो मग तीन वर्ष आम्ही आपला व्हिडिओ बघतो.
बरं,
आणि आम्ही मुंबई खार दांडा इकडे रहिवाशी.
कसे वाटतात व्हिडिओ?
बरं वातावरण बरं आणि सुंदर सुंदर माऊली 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 करत. अरे वा वा, सुंदर सुंदर.
कुंभारा सवे देव मातीवडी, तुकोबा संता सवे ढोरवडी.
संस्थानातर्फे किंवा संस्थानाला असं ऑफिशियल जेवण असतं एक रोजचं, ते दोन टाईम का तीन टाईम ते माहिती नाही, पण आज पहिल्यांदा मी ऑफिशियल जे जेवण असतं ते त्याच्या पंक्तीत बसलोय. हा पहिल्यांदा. एकदा काय जेवण झालं की खाल्लेल्या अन्नाबद्दल काय बोलू नये अशी प्रथा आहे आपल्याकडे. म्हणजे अन्नाबद्दल मी काही बोलत नाहीच आहे, चांगलंच जेवायला मिळालं मला. पण मला आश्चर्य वाटतं की मी जेवायला बसलो आणि वाढणाऱ्याने सर्वांना वाढलं, आणि जेव्हा माझ्या ताटात वाढलं तेव्हा चिमूटभर वाढलं. म्हणजे ठीक आहे चिमूटभर आलं, पण मी म्हणतो की मला असं वाटलं की संपलं, नेमकं माझ्यासमोर आलं आणि संपलं असं झालं असेल. तो समोर गेला, त्याच्याकडे असं वाढलं, असं भसाक करणं भरपूर, नाही हा काय चमत्कार आहे. मग तो बाजूला आला, बाजूवाल्याला वाढलं, त्याचं पण भरलं. मला हे काय बोललो. नंतर मी असा विचार केला की बाबा मे बी नशिबात असेल, त्याच्या हातात तेवढंच आलं असेल चुकून, म्हणून तेवढं पडलं असेल. नंतर म्हटलं नाही, असं असेल की बाबा देवाची इच्छा असेल तर बाबा तेवढंच खा म्हणून. पण नंतर मला काय काय वेगळं वेगळं वाटायला लागलं. मग मला कळत नाही की त्या माणसाला कसं काय माहिती की ह्यालाच कमी वाढायचंय, तो तर ओळखत पण नव्हता मला. म्हणजे आता असंच ग्राह्य धरतोय मी, समजतोय की चुकून चुकून कमी आला असेल. पण नंतर जेव्हा भाजी वाढायला बाई आली, ज्यांचं पंगत होती, तिने बाजूवाल्याला वाढलं, माझ्या पुढच्याला विचारलं वाढू का, माझ्याकडे थांबली पण नाही, विचारलं पण नाही, काय नाही काय नाही. मला हा काय चमत्कार आहे. म्हणजे माऊलींचं असं म्हणणं आहे का की भाई तू पंक्तीत जेवू नको, तर नाही जेवत. असं पण मी कधीच जेवत नाही ह्याच कारणामुळे की बाबा मग ते तुलना होते किंवा मला मिळालं ह्याला नाही मिळालं, ह्याच्या ताटात किती त्याच्या ताटात किती, असं माझ्या डोक्यात नको ते विचार खाताना नको असतात, म्हणून मी ते काहीच करत नाही. बट नाही जेवणार आता परत, जाऊ दे. हे असं असं मूड ऑफ होतं उगाचच. जेवण चांगलं होतं, बरं वाटलं. आता जस्ट लक्ष गेलं माझ्या पायांकडे, तर दोन्ही पायांना फुगा झालेला आहे. हे काय झालंय नवीनच प्रकार कळत नाही. माशी तर काय मेनू कार्डच लावले माशीसाठी. हा पायाचा आकार बदललाय, याचा आकार बदललाय. तुम्हाला बराच वेळ घाणेरडा पाय बघा वाट बघावा लागतो, त्याबद्दल सॉरी, बट दाखवतो फक्त. ही चप्पल म्हणजे एवढी खराब झाली ती शिवायच्या पण योग्यतेची नाहीये, म्हणजे सांग दाखवत नाही आता जास्त अजून तुम्हाला, पण ठीक आहे, समजून जा समजून जा. बरोबर बारा वाजून तीस मिनिटं झालेली आहेत. माऊलींची पालखी आता जेजुरीहून सासवडला निघाले. सासवड इथून सतरा किलोमीटर आहे. साडेबाराला निघालोय, सतरा किलोमीटर चालायचंय. पाय दोन्ही सुजलेत यार, हत्ती हत्ती सारखे झालेत पाय माझे. चालायला सुरुवात केलं नाही तोवरच एवढा मोठा चढ आला, दिसतोय का? डायरेक्ट खडा रस्ता आहे, खडा. आता प्रश्न पडलाय की पालखी एवढी आपली कशी येणार वरती? लय शक्ती आता थांबावं लागेल बघायला, खूप शक्ती लावावी लागेल, सगळ्यांना ढकलावं लागेल तेव्हा काय ते होईल. थांबतो जरा, मी पण हात लावतो. हा दुपारचे दीड वाजलेत आणि आत्ता माऊली विसाव्याला थांबले परत एकदा.
रोज पाहतोय आम्ही हा टीव्हीवरती.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
रोज रात्रीचं पाहतो, येताना पाहतो, जाताना पाहतो, रोज पाहतोय. छान वाटलंय. <laughs> सबस्क्राईब हो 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 तुमचं छान वाटतंय.
पूर्ण बघता, युट्यूबला बघता का? नाही, काय काय लोक रील्सवर बघतात दहा सेकंद, त्यात काय मजा अख्खा प्रवासाचा.
नाही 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 मी तुम्हाला सबस्क्राईब करते आणि पाहते मी पण.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> छान वाटतंय मला, छान.
तर माऊली विसाव्याला थांबलेले आहेत. जागेचं नाव मला पण माहिती नाही, सांगतो पुढे नंतर. आराम आराम. ए थांबा थांबा, तुम्हाला एक दाखवायचं आहे, तर नको जाऊ दे, नंतर कंटाळा आला. बसतो आता मी पण सगळ्यांसोबत. इंस्टाग्रामवरून रील बघून आलेली माणसं आले तर मला आश्चर्य वाटतं, रीलवरून पण ऑडियन्स येते, which is so strange. रीलवाल्यांना माझी विनंती आहे बाबा, रील नाही, यूट्यूबवर जा. यूट्यूबवर तिसऱ्यांदा करणं वाचतोय, माऊलींसोबत निघायची वेळ झालेली आहे, चला. जेव्हा पण विश्रांती असते, जेव्हा पण वेळ मिळतो बसायला, जेव्हा मी बसतो आणि चप्पल काढतो तेव्हा चपलेकडे बघून, पायाकडे बघून असं वाटतं की एवढा सुजलाय पाय, एवढं झालंय तुला, म्हणजे वाटतं की यार आता जर तू चाललास तर भाई तुझा काहीतरी पायाला प्रॉब्लेम होईल असं जाणवतं मला किंवा दिसतं. पण जेव्हा रे ते वाचतो भोंगा करणा, चप्पल घालतो, उठतो आणि आता चालतोय ना मी, मला असं वाटतं की I sorry, म्हणजे असं वाटत नाही जास्त, पण एकदम नॉर्मल चालतो, नॉर्मल स्पीडला चालतोय आणि नॉर्मल पावलं पडतायत. म्हणजे सुजलाय पाय, दुखतोय पाय, त्याला जखम आहे, हे आहे. माऊली बघायच्यात का? हा बघा, मग बोर नका हो मध्ये मध्ये. <laughs> तरी हे काय झालं असं जाणवत नाही मला चालताना, चालेपर्यंतच, म्हणजे जोपर्यंत ती नशा आहे ना, जी झिंग आहे ना, तोपर्यंतच. बसला की झिंग थांबली, नशा थांबली, मग तुम्हाला जाणवणार शरीराच्या वेदना, शरीराची स्पंदनं सगळी तुम्हाला जाणवणार. त्या धुंदीत चालला पाहिजे तुम्ही, धुंदीत, मनाच्या धुंदीत लहरीत येना माऊली माऊली ये ना. दुपारच्या बरोबर तीन वाजलेत आणि माऊलींची पालखी हे ग्रामपंचायत शिवरी, बरोबर ना, शिवरी इथे पोहोचले दुपारी बरोबर तीन वाजता.
तुमचा कार्यक्रम अतिशय चांगला असतो आणि तुम्ही खूप छान माहिती सांगता. आमच्या घरातले आजी आजोबा मुलं आम्ही सगळे मिळून तुमचा कार्यक्रम दररोज पाहतो. Thank you.
हा, तू पण बोल आता.
हा, संपूर्ण वारी आळंदी ते पंढरपूर, दिवे घाट, सगळं सगळा परिसर तुम्ही खूप छान पद्धतीने आम्हाला दाखवला. आम्ही घर बसल्या अ, पंढरीची वारी पाहू शकलो तुमच्या माध्यमातून. खरंच खूप खूप आभार.
धन्यवाद. कुठले तुम्ही सगळे?
आम्ही अ, इथलेच बेलसर.
ओके, बेलसर वरून आलेले पूर्ण कुटुंब आहे. मला लयच बरं वाटलं पूर्ण कुटुंब बघून. धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद धन्यवाद सर्वांचे. सर्वांचे सर्वांचे चरण स्पर्श करतो लांबून. रामकृष्ण रामकृष्ण हरी. बस, चला चला, जायचं जायचं, मला पंढरपूरला जायचं ग जायचं, इटुराय दर्शन घ्यायचं ग घ्यायचं, विठुरायाचं दर्शन घ्यायचं घ्यायचं, विठ्ठल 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 विठ्ठल. हो, मी आता जस्ट विसाव्या ठिकाणी उठलो आणि मला वाटलं की माझी छत्री राहिली म्हणून मागे फिरलो तर छत्री माझ्या हातातच होती. पण हातात काय आली ती हातात आली ही सोन्यासारखी पिवळी गोरी गोरी माणसं, पूर्ण टीम आहे, पुण्यावरून आलेली मंडळी आहेत. हा तर बाबा पळत आलाय आणि काय त्याला धाप लागली पळत येता येता. बोल बाबा मित्र, काय बोलायचं ते बोल.
फर्स्ट टाइम मी पाहिली यांची वारी आणि परतीची वारी मी पहिल्यांदा बघतो यांच्यासोबत. यांच्यामुळं पहिल्यांदा परतीची वारी आम्हाला अनुभवली आम्ही की क काय असते परतीची वारी. अजूनपर्यंत कधीच पाहिली नव्हती आम्ही. एकदम छान, एकदम म्हणजे कुणीच हे करू शकत नाही याला.
बरोबर बरोबर. त्यांचं म्हणणं आहे भाई तेरे को कोई तोड नहीं सकता, कोई लाजवाब है तो, असं त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात. मी पटकन स्पष्ट शब्दात सांगतो.
यांच्यामुळे आम्हाला पाहायला मिळाली परतीची वारी. एकदम मस्त, एकदम छान.
आता बघा तुम्ही समजून घ्या, जसं बोलायला लागलं की त्यांची स्पीड चालायची कमी झाली, म्हणजे समजून घ्या किती कसं असतं. मग आता मला असं चालायचं असतं तर मंडळी असं असतं आपलं. आता माझे दोन्ही पाय सुजलेत, बट देवाच्या इच्छेने चालतोय सगळं. चला जाऊया पुढे, आशीर्वाद असेल राहू द्या मंडळी. मग अशी एका ठिकाणी बसल्यावर मला एक फोन आला, नागपूरची मंडळी होती. म्हणतात काय हो तुमचा तो कालचा व्हिडिओ वीस मिनिटाचा होता फक्त, एवढा छोटा व्हिडिओ. म्हटलं वीस मिनिटाचा होता छोटा व्हिडिओ. मी त्यांना बोललो एक काम करा, तुम्ही उद्या या, माझी बॅग घ्या, माझा फोन घ्या, माझा माईक घ्या, माझं पायावरची सूज कमी करा, पाऊस बंद करा, मग बघा मी दोन तासाचा व्हिडिओ बनवतो. मग त्यांना कळलं की म्हणजे ह्यातून हेच कळतं की त्यांना व्हिडिओ किती आवडतो, किती आत्मीयतेने ते मन लावून व्हिडिओ बघतात. कारण तीस मिनिटामध्ये त्यांना सलग बघावं असं वाटतं. ह्यातच धन्यता आहे. हां, रील स्टार नाही आहे आपण. तीस तीस मिनिटाचे व्हिडिओ लोकांना आवडतात, तीस तीस मिनिटाचे, तीस सेकंदाचे नाही, समजलं का?
तुमचे कृपा दृष्टी काय काय न लभे, तुमचे कृपा दृष्टी
काय न लागे तुमची कृपा दृष्टी. माझ्या व्हिडिओमध्ये जेवढी माणसं तुम्हाला दिसतात, जी मला भेटलेली असतात, तर ॲक्च्युअलमध्ये तेवढीच माणसं मला भेटलेली नसतात. त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त लोकं मला रोज भेटतात, खरं सांगतो. पण काय होतं, मी सगळ्यांचं घेत नाही किंवा इनफॅक्ट घेऊ शकत नाही. त्याचं कसं, बाबा एखाद्या वेळेस मी थकलेला असतो, बाबा कधी काही डोक्यात काय वेगळं चालू असतं, काहीतरी असे बरंच काही काही चालू असतं, त्याच्यामुळे मी सगळ्यांचं घेऊ शकत नाही. पण एवढं मात्र नक्की आहे, जे जण भेटतात त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि सॉरी बोलतो की त्यांचा मी घेऊ शकत नाही व्हिडिओ, कारण हेच हे कारण. पण मला भेटतात खूप जण, पण जिथे मला असं उत्सुकता वाटते बाबा एखाद्याची रिॲक्शन ऐकून माझ्या पोटात डळमळ गुळगुळ होतं, मला वाटतं ह्यांचं तर घेतलंच पाहिजे, म्हणून मग त्यांचं मी घेतोच. आहे खूप मागे राहिलो मी, खूप मागे राहिलो. असं म्हणतात की इथून दीड तासावर अंतर आहे, एक दीड तास लागेल अजून. आणि आत्ताच किती वाजलेत? चार वाजून पन्नास मिनटं झाले आत्ताच.
अजून दीड तास चालायचंय, मग तेव्हापासून आपण पुढे बसणार सासवडला.
गाता रपले चिंता गायन पुसका पद्मन शेषा.
सासवडची स्मशानभूमी आहे, स्मशान शांतता नाहीये, पण विठू माऊलीचा गजरामध्ये सासवडच्या स्मशानभूमीच्या इथे माऊली विसावले थोड्या वेळासाठी. आ बसलो. आ हा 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 पाठीची काय वाट लागली, कसं दाखवू मी पाठीचं, काहीतरी दाखवतो. पाठ पाठ दाखवतो, पाठ कशी दिसणार मला नाही कळत. म्हणजे आज पाठीला पण त्रास होतोय. पाय ग हा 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 आज जरा आज अंतर जास्त वाटलं मला, काय माहिती काय झालं. ओहो, पाठ, मणका, माकड हाडूक, मोकड हाडूक का हाडूक तिथपर्यंत दुखतंय आज. झोपतो रे देवा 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 आयच्या गावा. हा बोला बोला, काय म्हणताय तुम्ही, बोला.
आम्ही तुमचे रोज डिजिटल वारकरीचा कार्यक्रम रोज पाहत असतो. आम्हाला खूप आवडतं आणि रोज तुमच्यामुळं आम्हाला माऊलींचं दर्शन होतं. तुमची तब्येत चांगली राहावी अशी आम्ही माऊलीच्या चरणी प्रार्थना करत आहे.
आणि अशा प्रकारे माऊलींचं सासवड नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. माऊली आतमध्ये आलेले आहेत. सासवडच्या कुठल्या तरी गल्लीबोळातून पालखी झाली आहे, कळतच नाही, नुसतं गोल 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 फिरवते मगापासून. लवकर चला हो, लवकर थांबवा, आम्हाला पाय दुखायला लागले माझे आहे.
ह्या ठिकाणी माऊलींची पालखी आलेली आहे. समोर माऊलींचा रथ आहे आणि समोर त्यांच्या सोपानदेव महाराजांची सुद्धा पालखी आहे. अशा ठिकाणी माऊलींचा मुक्काम आहे आजचा मला माहितीच नव्हता. अरे वा वा वा, लयच भारी लयच भारी. माऊलींचा रथ आहे, पालखी आतमध्ये गेलेली आहे आणि हा सोपान काका महाराजांचा रथ आहे, त्यांची पण पालखी आतमध्येच आहे असा अंदाज आहे, मला माहिती नाहीये. पण अरे काय काय जागा आहे ही, असं पण असतं का? किती मस्त आहे. माऊलींचे बैल आहेत रथाचे. अरे अरे दिसले दिसले माऊली माऊली, हे बघा हे बघा, हे माऊलीच आहेत. माऊलींची पालखी इथेच आहे. हे काय मंदिर, कसलं मोठं मंदिर आहे हे. अरे वाव, मस्त मस्त.
उद्या सकाळी दहा वाजता निघायचं आहे हो.